विजयासाठी काय सांगाल?
मला असं वाटतं की आम्ही खरं तर नारायण राणे साहेबांना जेव्हा जाहीर केलं आहे तेव्हापासून सर्वच महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने गावागावात प्रचार करतात. महायुतीचा जो धर्म आहे तो आम्ही पाळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मनसेचे सर्व नेते हे आज कोकणात आलेले आहेत आणि नारायण राणेंसाठी आजची ही सभा आम्ही घेणार आहोत. खरी जर आज उद्धव ठाकरेंची पण सभा आहे, तुम्ही दोन सभा जर नीट दाखवल्यात तर मनसेच्या नेत्यांची सभा ही उद्धव ठाकरेंच्या सभेपेक्षा मोठ्या मैदानात होते आणि यातूनच पुढचं सगळं तुम्हाला कळेल की कोकणामध्ये कोणाचा विजय होणार आहे. जर मनसेची सभा जर उद्धव ठाकरे मनसेच्या नेत्यांची सभा जर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठी होणार असेल तर त्यांचा पराभव निश्चित आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला ठामपणे सांगतो की यापुढे मागील काही दिवसापासून कोकणातले तो एक नाचा आहे भास्कर जाधव तो असेल, हा रात्री भिंत चाच पडणारा विनायक राऊत असेल, हे लोक ज्या पद्धतीने राजसाहेबांबद्दल बोलतात, राजसाहेबांचा कुठलाही उमेदवार नाही. आम्ही आमचा कुठेच महाराष्ट्रात उमेदवार उतरला नाही. फक्त आम्ही भारतीय जनता पक्षांना, मोदींना देशाच्या विकासासाठी पाठिंबा दिला आहे, बरोबर आहे. सो त्यांना एवढी मिरची लागली आहे की ते सतत राजसाहेबांबद्दल बोलतात आणि बाळासाहेबांचे विचार सोडून काँग्रेसबरोबर फिरताना त्यांना कोणालाच लाज वाटत नाही आहे. सो आम्ही सर्व नेत्यांनी शपथ घेतलेली आहे की राजसाहेबांबद्दल बोलणाऱ्या प्रत्येक उबाठाच्या नेत्याला पाडायचं. त्यामुळे याच्या पुढे जो कुठला उबाठाचा नेता राजसाहेबांबद्दल बळगरेल त्याच्या विधानसभेत, त्याच्या लोकसभेत जाऊन पूर्ण ताकदीने त्याला पाडण्याचा प्रयत्न आम्ही महाराष्ट्र सैनिक करणार आहोत.
आजच्या सभेसाठी कोण कोण उपस्थित किंवा काय?
आजच्या सभेसाठी आमच्या पक्षाचे नेते नितीन सरदेसाई साहेब असतील, आमच्या पक्षाचे प्रवक्ते आणि फायर ब्रँड नेते संदीप देशपांडे आहेत, प्रकाश महाजन आहेत, वैभव खेडेकर आहेत. सो जी आमची पक्षाची बाजू सांभाळणारी जी पूर्ण टीम आहे ती सगळी आज इथे उपस्थित.
रत्नागिरीत आलेले आहेत, काय सांगाल?
तर नक्कीच असं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी शिवतीर्थावरनं जेव्हा पाठिंबा घोषित केलेला तेव्हा माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार सक्रिय प्रचारात आम्ही सगळेजण भाग घेतो आहे. त्याच प्रक्रियेचा भाग म्हणून आज रत्नागिरीत सभा होते आणि असं आहे की सन्मान्य राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर बरेच लोक इथे भुंकायला लागलेले होते, तर त्यांचं भुंकणं पण थोडं बंद करायचं होतं, त्यामुळे आज ही रत्नागिरीतली सभा आयोजित केलेली आहे.
पाठिंबा दिल्यानंतर महाराष्ट्रातली ही पहिली सभा आहे.
नाही, याच्या आधी मुंबईतसुद्धा आम्ही एक राहुल शेवाळेंसाठी सभा घेतली होती आणि त्याच्यानंतर आज ही रत्नागिरीतली आहे. पण ही रत्नागिरीतली ही मोठी सभा आहे, मोठ्या प्रमाणावर आयोजित केलेली सभा आहे.
विनायक राऊत म्हणतात की 2.5 लाखाच्या मताने आम्ही इथे विजयी होऊ. काय सांगता?
विनायक राऊतांना आता त्यांचं डिपॉझिट वाचवता आलं तरी खूप आहे, तेवढं त्यांनी वाचवावं.
सभा आहे, कसं वातावरण बघताय? कारण खास करून नारायण राणेंसाठी ही सभा असणार आहे.
हे वातावरण चांगलं आहे. गेले काही दिवस आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्याकडून जी काही माहिती येते आहे त्याप्रमाणे राणे साहेबांसाठी चांगलं वातावरण आहे संपूर्ण या मतदारसंघामध्ये, असं सगळ्यांकडूनच जो काही आम्हाला माहिती मिळते ती अतिशय उत्साहवर्धक अशी आहे आणि राणे साहेबां 100% निवडून येतील अशी परिस्थिती आहे आता.
एकाच वेळेला दोन सभा या ठिकाणी पाहायला मिळते. उद्धव ठाकरेंची सभा त्याच टायमिंगला त्याच वेळेमध्ये आहे. काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःचा प्रचार करायची आणि सभा घेण्याचा अधिकार असतो, त्याप्रमाणे ते घेत असतील, पण आमची सभाही अतिशय चांगली होईल. आणि मला रत्नागिरीमध्ये आता आल्यानंतर सुद्धा जो काही मी बऱ्याच आमच्या परिचयाच्या लोकांशी सुद्धा बोललो अराजकीय, त्यांच्याकडूनही अतिशय चांगलं वातावरण असल्याचं मला दिसतंय. त्यामुळे राणे साहेबांचा विजय निश्चित आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो.
विनायक राऊत म्हणतात की 2.5 लाख मतांनी विजयी होणार असं का?
असं आहे, प्रत्येक जण आपापल्या गोष्टी बोलत असतो, पण जे काही मी माहिती घेतली आणि मी लोकांना भेटतोय ते पाहताना मला काही तसं वाटत नाही. राणे साहेबांचा विजय हा नक्कीच होणार आहे.
मनसे जरी सभा घेत असली तरी पण त्यांच्या सभेला आम्ही किंमत देत नाही असं विनायक राऊत म्हणतात.
नाही, असं कोण काय म्हणतंय ह्याच्यावरती करण्यापेक्षा संध्याकाळच्या सभेतूनच त्याला उत्तर दिलं जाईल. मला कळेल सभा चांगली जोरदार होणार आणि त्याला लोकांमध्ये उत्साह खूप आहे त्या सभेबाबतीत, त्यामुळे चांगल्या पद्धतीने सभा होईल आमची.
भविष्यामध्ये रत्नागिरीमध्ये आपले उमेदवार भविष्यातल्या निवडणुकीमध्ये उभे राहणार आहे.
असं आहे की लोकसभेची आता निवडणूक आहे, ती झाल्यानंतर अर्थातच पुढच्या निवडणुका लढवणार आहोतच आम्ही. त्यामुळे जे काय असतील निवडणुका त्या सगळीकडे जिकडे जिकडे आमचे चांगले उमेदवार असतील तिकडे तिकडे लढवू.
तर प्रचारात प्रमुख मुद्दे कोणते राहणार?
प्रचारामध्ये असं आहे की कुठले तुम्ही आत्ताच्या प्रचारामध्ये जर म्हणत असाल तर आत्ता महायुतीला आम्ही थेट पाठिंबा दिलेला आहे आणि त्या पाठिंब्याप्रमाणे जिकडे जिकडे सगळीकडे आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत आणि मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून हा पाठिंबा दिला गेलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जे उमेदवार महायुतीचे असतील त्यांना आम्ही पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा पूर्ण आमच्या ताकदीने प्रयत्न करणार आहोत.